की कार्यकर्ता हा खरंच खूप गरजेचा आहे, कारण समाजामध्ये आता सध्या तर माणुसकी ही गोष्टच विसरत चाललेत लोक. कार्यकर्ता म्हणजे उल्लडबाजी किंवा गाड्या झेंडे घेऊन फिरण्यासाठी कधीच नसावं, तर ते जनतेची सेवा करण्यासाठी आणि होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी कार्यकर्ता असावा.
नमस्कार, navabharat NavaRashtraच्या Me Karyakarta या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर कार्यकर्ता हा फक्त पुरुषच असला पाहिजे असं नाही, महिलाही कार्यकर्ती असू शकते. आणि आज आपण अशाच एका कार्यकर्तीशी बोलणार आहोत, जी कार्यकर्ती शिराळ्यासारख्या एका ग्रामीण भागामधून सांगलीमध्ये येते आणि आपली राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये आपली एक विशिष्ट भूमिका मांडते आणि स्वतःचं स्थान निर्माण करू शकते. अशाच एका कार्यकर्तीबरोबर आपण आज बोलणार आहोत. त्या कार्यकर्तीचं नाव आहे जयश्रीताई पाटील. अनेक सामाजिक संस्थांची निर्मिती यांनी केलेली. या संस्थांच्या माध्यमातून महिलांसाठी, युवकांसाठी, गोरगरीब नागरिकांसाठी अनेक सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून काम केलं. आणि त्याचबरोबर सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची निवडणूक असेल, शिवाय विधानसभेच्या दोन निवडणुका असतील, या निवडणुका अपक्ष म्हणून त्यांनी लढवलेल्या आहेत आणि आता सध्या त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेश सरचिटणीस म्हणून कार्यरत आहेत. अशा अनेक सामाजिक आणि राजकीय संस्थांच्या माध्यमातून सामाजिक कार्याला स्पर्श करणारी एक कार्यकर्ती आपल्याबरोबर आहे, जयश्री पाटील. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
नमस्कार, मी जयश्रीताई पाटील, समाजसेविका तसेच प्रदेश महिला सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पदावरती कार्य करत आहे. माझं गाव शिराळा तालुक्यातील बिळाशी. बिळाशी गावामध्ये माझा जन्म झाला आणि माझं सासर कंदूर. गेल्या 15 वर्षापूर्वी काही माझ्या आयुष्यामध्ये असे गोष्टी होऊन गेल्या की मला माझं गाव सोडून सांगलीमध्ये यावं लागलं. ज्यावेळी मी सांगलीमध्ये पहिल्यांदा आले त्यावेळी माझं राहण्याचा कुठेही ठिकाणा नव्हता. करायचं काय, जायचं कुठे, काहीच अंदाज नव्हता किंवा मलाही माहीत नव्हतं की आपण पुढे काय करायचं. काही दिवस गेले, रेल्वे स्टेशनवरती दिवस काढले. त्यानंतर माझे एक मानलेले बंधू तिथं मला भेटले आणि त्यांनी मला थोडंसं मार्गदर्शन केलं की ताई तुम्ही जाणार कुठे, असं आयुष्य नका घालू. त्यांनी मला राहण्याची सोय करून दिली. तर त्यामार्फत मी इथं सांगलीमध्ये स्वतः छोटंसं घरामध्ये सुरुवात केली. मी आपल्या SFC mall येथे जॉबला जायला लागले. जॉबला जात असताना काय करायचं पुढं, फक्त जॉबला जाऊन चालणार नाही, आपल्याला तर पुढं आपल्याला भरपूर काही तर करायचं आहे, आपल्याला नाव करायचं आहे. हा उद्देश मात्र माझ्या नक्कीच मनात खात होता. स्वतःवर वयाच्या 18व्या वर्षी आलेला हा प्रसंग, घर सोडावे लागलेली ही काळजी आणि पाठीमागं 2 मुलं सोडून आले ह्या गोष्टीचं टेन्शन, ह्या सगळ्यामुळं पुढं काहीतरी करायचं आणि आपल्याला आपलं नाव कमवायचं आहे, आपल्याला समाजामध्ये महिलांवरती होणारा जो अत्याचार आहे तो कुठंतरी थांबला पाहिजे आणि प्रत्येकाला आवाज उचलता येत नाही तर आपल्याला तो आवाज सगळ्यांचा बनता यावं म्हणून मी या सामाजिक कार्यामध्ये पडले. ज्या वेळेला आपल्याला पुढं काहीतरी उद्देश मिळतो त्यावेळी नक्कीच आपल्याला काहीतरी करायची संधी मिळते. याचंच उदाहरण मी तुम्हाला नक्कीच सांगेल. ज्या वेळेला मी SFC मॉलला काम करत होते तसंच मी नंतर हळूहळू थोडा टाईम गेल्यानंतर आपल्या SFC मॉलच्या समोर इथं आपण छोटासा एक पिझ्झा सेंटर चालू केला. पिझ्झा सेंटर चालू केल्यानंतर मी तिथून हळूहळू आपल्या नागरिकांच्या लोकांच्या ओळखी व्हायला लागल्या आणि त्याच्यामार्फत माझं सामाजिक कार्याकडे जाण्याची ओढ जास्तच निर्माण झाली. हे सगळं होत असताना 2016-17मध्ये आपण जयश्रीताई पाटील युवा मंच स्थापन केला आणि त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रभर काम करण्याचा निश्चय केला. आणि जसं जसं आपण त्या युवा मंचच्या माध्यमातून काम करत गेलो तसं तसं युवकही मला भरपूर प्रमाणात जोडत गेले. ज्या वेळेला आपला जयश्रीताई पाटील युवा मंच चांगल्या प्रमाणात काम करू लागला, सामाजिक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून काम करू लागला, त्यावेळेला ते पिझ्झा सेंटर बंद करून मी पूर्णपणे सामाजिक कार्याला वेळ द्यायचा असं ठरवलं. त्यानंतर 2018ची जी महानगरपालिकेची निवडणूक होती त्यामध्ये आम्ही सर्वात पहिला पुढाकार घेतला आणि अपक्ष उमेदवारी लढवायचं असं आम्ही ठरवलं. पण आमचे बरेचसेच बंधू आहेत, त्यांनी मला सांगितलं की ताई आपण कुठेतरी थोडंसं पक्षाचा विचार करावा आणि त्यावेळेला शिवसेनेमार्फत आपल्याला पुरस्कृत अशी उमेदवारी मिळाली आणि त्याच्या माध्यमातून 2018ला वार्ड नंबर 15मधून मी इलेक्शन लढवलं. इलेक्शन लढवत असताना राजकीय पहिला अनुभव आणि राजकारण काय असतं आणि कशा पद्धतीनं उतरायचं असतं ह्याचा कोणताही अनुभव नसतानाही 2018ची उमेदवारी जी नगरपालिकेची होती ती वयाच्या 22व्या वर्षी मी लढवली. त्यानंतर हळूहळू हळू आपला जे 2019ला आलेला महापूर आहे तो आपण सर्वांनीच बघितलेला आहे. अक्षरशः आताही जरी विचार केला तर अंगावरती काटे येतात. जे प्रसंग आपण डोळ्यांनी बघितले ते खूप भयानक होते. 2019च्या महापुरामध्ये आपल्या संस्थेच्या मार्फत आणि युवा मंचाच्या मार्फत आपण सामाजिक आपली एक जबाबदारी, नैतिकता म्हणून आपण पूर्णपणे त्यामध्ये काम केलेलं आहे. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपल्या टीमनं काम केलेलं आहे. पुरामध्ये अडकलेल्या लोकांचं जेवण असेल, कपडे असतील, त्यांच्या आरोग्याच्या गोष्टी असतील, त्यांना पाण्यातून बाहेर काढणं असेल, जनावरांना बाहेर काढणं असेल, तर अशी बरीचशीच कामं आपण केलेली आहेत. 2020ला ज्या वेळेला आपली इलेक्शन लागलं, विधानसभेचे इलेक्शन लागलं, तर आपले 2 वर्ष संस्था स्थापन करून झाली होती, जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय संस्था. तर त्याच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर आपलं काम चालूच होतं. आता आपल्या संस्थेच्या मार्फत होणारी कामं म्हणजे काय की महिलांवरती होणारे अत्याचार, तसेच पुरुषांवरतीही होणारे अत्याचार, आता युवकांना नसलेला रोजगार, युवतींना नसलेला रोजगार, तर ह्याच्यावरतीही आपण काम केलेलं आहे. महिलांना मार्गदर्शन असेल, पुरुषांना मार्गदर्शन असेल, युवकांना मार्गदर्शन असेल, तसेच आपली लहान मुलं मुली ज्या मुलींवरती लैंगिक अत्याचार होतात तर अशा मुलींनाही शाळेशाळेमध्ये जाऊन आपण बॅड टच गुड टच काय असतो, कसं लोकांपासून आपल्याला बचावलं पाहिजे, तर ह्याचेही आपण त्यांना मार्गदर्शन केलेले आहेत. ज्यावेळी 2020ची निवडणूक लागली विधानसभेची, तर आपल्या जनतेतूनच मला आवाज आला की ताई आपल्याला कुणातरी पुढाकार घ्यावा लागेल आणि तो पुढाकार तुम्ही घेतलात तर आम्हाला आनंद आहे. मला तर खूप मोठा धक्का होता, विधानसभा लढवायची हा छोटी गोष्ट नव्हती माझ्यासाठी, पण भले जास्त नाही पण माझ्याकडे मूठभर मावळे नक्कीच माझ्याबरोबर होते आणि त्यांच्या एका भरोशावर आपण ती विधानसभा लढवली. विधानसभा लढवत असताना सुद्धा आपल्याला राजकीय जो अनुभव आला किंवा जो इलेक्शनला लागणाऱ्या पद्धती, त्यातल्या आतले जे काही गोष्टी असतात त्या आम्हाला समजल्या, पण अनुभव चांगला आला आणि आम्ही ती विधानसभा लढवली. 2020ची विधानसभा झाल्यानंतर आपल्या पूर्ण भारतभर पसरलेला हा कोरोनाचा महामारीचा रोग, त्यामध्ये अक्षरशः माणूस माणसापासून लांब चाललं होतं. त्यावेळेस सुद्धा आम्ही आपली जबाबदारी नाही सोडली. आपल्या पूर्ण टीमने, आपल्या युवकांनी आणि आपल्या संपूर्ण जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी हा पुढाकार घेतला आणि त्यावेळेला सुद्धा जिथे जिथे अन्नाची कमी होती, जिथे जिथे लोकांना अन्न मिळत नव्हतं, ज्या ठिकाणी सील व्हायचे, जिथं ज्या ठिकाणी पेशंट मिळायचं त्यावेळेला त्या तिकडच्या एरिया सील करत होते, त्यावेळेला तो आपण एरिया त्या लोकांना औषध असेल, त्यांचं धान्य असेल, त्यांच्या बाकी सगळ्या गोष्टी असतील, सॅनिटायझर असेल, तर ह्या गोष्टी आपण पुरवत होतो. अक्षरशः घरातला माणूस माणसाच्या वैरी झाल्यागत त्यावेळेचं वातावरण होतं, पर्याय नव्हता, कारण हा महामारीमुळं माणूस माणसाला कळाला आणि माणसाचा मृत्यू किती जवळ असतो आणि किती घातक असतो हे नक्कीच कळालं. त्याचबरोबर 2 वर्ष आपली कशी गेली हे आपल्यालाच कळालं नाही. ते करत असताना त्यानंतर परत आपल्या ह्या बहुउद्देशीय सेवाभावी मार्फत आपल्या आताच्या स्वतःच्या ह्या 4-5 वर्षामध्ये जे गुन्हेगारी क्षेत्र वाढलेलं आहे, आता बघत असाल छोटी छोटी मुलं सुद्धा व्यसनांच्या अधीन चाललेली आहेत, कारण रोजगार नसल्यामुळं त्यांना करायचं काय हा सल्ला कोण देण्यासाठी नाही आहे, कारण प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामामध्ये व्यस्त आहे. तर आपण आपल्या संस्थेच्या मार्फत त्या मुलांना योग्य ते मार्गदर्शन आणि त्यांनी पुढं काय केलं पाहिजे, कारण प्रत्येक मुलाची पहिली जबाबदारी त्याच्या आईवडील असतात, त्याचं घर असतं आणि त्यानंतर त्या बाकीच्या गोष्टी असतात. तर हे मार्गदर्शन आपण त्यांना दिलेलं आहे आणि बरेचसेच गुन्हेगारी क्षेत्रातली मुलं आपण काढून त्यांना छोटे छोटे व्यवसाय चालू करून दिलेले आहेत.
माझ्या जनतेला एवढंच, म्हणजे मी माझ्या नागरिकांना, माझ्या माता भगिनींना हेच सांगत असते की जिथं अन्याय होतो तिथून कधीही आम्हाला संदेश पाठवा, आम्ही 100% तुमच्या बरोबर आहोत. आणि हे कार्य करणं ही माझी, मी स्वतः एक माझं हेच मानते, सौभाग्य मानते की मला माझ्या जनतेची सेवा करायची ताकद मिळते, हे फक्त तुमच्यामुळं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या संस्थेच्या मार्फत जे महिलांसाठी मार्गदर्शन होतं, त्यांच्यासाठी बचत गटाचे छोटे छोटे लोन्स असतील किंवा त्यांना मिळणारा त्यामधून फायदा असेल तर तोही आपण बऱ्यापैकी दिलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना युवकांमध्ये, आता युवक आणि युवतींमध्ये होणारे जे मोबाईलमुळं वाद आहेत किंवा संसारामध्ये येणारे अडथळे आहेत, तर तेही आत्तापर्यंत आपण कमीत कमी 350 मुलींचे संसार व्यवस्थित केलेले आहेत. त्यांच्यावर कोणताही अन्याय होत असेल तर आपण स्वतः जाऊन ते थांबवून त्यांना संसाराची रुची आणि संसाराचं ध्येय, संसाराचं महत्त्व समजून दिलेलं आहे. आणि आत्तापर्यंत त्या मुली चांगल्या सुखाने संसार करत आहेत. की कार्यकर्ता हा खरंच खूप गरजेचा आहे, कारण समाजामध्ये आता सध्या तर माणुसकी ही गोष्टच विसरत चाललेत लोक. पण सगळ्यात महत्त्वाचा कार्यकर्ता असतो तो पहिला घरचा. त्या प्रत्येक मुलानं घरच्यांसाठी काम केलं पाहिजे, पहिलं घर, आपलं घर सांभाळलं पाहिजे. कारण जो घर सांभाळू शकतो तो गाव सांभाळू शकतो, गाव सांभाळू शकतो तो शहर, आणि शहर सांभाळू शकतो तो नक्कीच एखाद्या पदाची जबाबदारी चांगल्या पद्धतीने सांभाळू शकतो. तर त्यांनी येण्यासाठी कुठलेही त्यांना अट नाही आहे, फक्त त्यांना प्रत्येक जबाबदारी, एक आपली जबाबदारी, नैतिकता, आपले सामाजिक कर्तव्य, भान हे सगळं ठेवून त्याने कार्यकर्ता होणं गरजेचं आहे. कार्यकर्ता म्हणजे उल्लडबाजी किंवा गाड्या झेंडे घेऊन फिरण्यासाठी कधीच नसावं, तर ते जनतेची सेवा करण्यासाठी आणि होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी कार्यकर्ता असावा, असं माझं मत आहे.